छत्रपती संभाजीनगर शहरातील जवाहर नगर पोलीस ठाण्याच्या चो हद्दीतील चोरी गेलेले आणि हरवलेले असे जवळपास साडेचार लाख रुपये किमतीचे मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहेत तर पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे यांच्या उपस्थितीत वीस नागरिकांना त्यांचे मोबाईल फोन परत करण्यात आले आहेत जवाहर नगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मागील चार महिन्यामध्ये काही मिसिंग मोबाईल झाले होते त्याबद्दलच्या तक्रारी नागरिकांकडून नागरिकांकडून आमच्याकडे प्राप्त झाल्या होत्या त्या अनुषंगाने सायबर पोलिस स्टेशनची मदत घेऊन आम्ही तक्रारीच्या अनुषंगाने वीस मोबाईल जप्त केलेले आहे त्यामध्ये काही मोबाईल बाल अपचारी होते त्यांच्याकडून जप्त केले होते अशा प्रकारे वीस मोबाईल जप्त केलेले साडेचार लाखाचा हा मुद्देमाल आहे मागच्या महिन्यामध्ये सुद्धा दहा तारखेला पंधरा मोबाईल जप्त केले होते ते मिसिंगमधलेच होते आणि त्याच्यामध्ये सुद्धा काही बाल अपचारी होते अशा प्रकारे चार साडेचार लाखाचा हा मुद्देमाल जप्त केलेला आहे नाही यामध्ये आरोपी नाही आहे बाल अपचारी होते त्यांना काय हे करता येत नाही आपल्याला अटक करता येत नाही परंतु जे मोबाईल आम्ही हस्तगत केलेले ते कोणाला मिसिंग झालेले कोणाला मिळाले होते त्यांनी ते वापरले त्या अनुषंगाने आम्ही त्यांना बोलून चौकशी केली तर ते मिळालेले मोबाईल त्यांना होते ते आम्ही हस्तगत केलेले त्याप्रमाणे रेकॉर्ड मेंटेन केलेला आहे अशा प्रकारे आज एक वीस मोबाईल आहे आम्ही ते ज्यांचे गेलेले आहे त्यांना आज परत केले केलेले आहे काही रोल नाही ज्यांच्या ताब्यात होते त्यांच्यावरून हस्तगत केले हे सुद्धा नागरिकच आहे पण मिळाला मोबाईल वापरला तर नागरिकांना एक आवाहन हे जे मिळालेले मोबाईल आहे तुम्हाला मिसिंग मधले मोबाईल मिळतात नागरिकांना ते मोबाईल तुम्ही वापरू नका संबंधित लोकल पोलीस स्टेशनला तुम्ही जमा करा कारण मोबाईल टेक्निकल हेल्पच्या टेक्निकल हेल्पने आम्ही काढतोच मोबाईल परत करतायत कशा पद्धतीने कम्प्लेट रजिस्टर झालेली आहे आधार कार्ड आहे पॅन कार्ड आहे सिम कार्ड त्यांचं त्यामध्ये होतं या पूर्वी सिम कार्ड ते सुद्धा आम्ही आउट केलं ना आम्ही या नंबर नुसार आम्ही ट्रेसिंग करतो